मी वैर धोकितो मध्याचे प्याले, एक मी वैर धोकितो मध्याचे प्याले.
ए कोणतो कोणतो? अरे तुमका मी या सगळ्यांका ओळखता. माका बघल्यानीच काय सुरुवात केल्यानी तो बघ सोमगो चल्लो, तो बघ सोमगो चल्लो ख सोरो घेऊ. कोणी माका पैसे दिले 10 रुपये बरा. मी सोरो घेतोय माझ्या पैशाला आणि तुम्ही जरी माझी कितकी थट्टा केला तुमची मळ मी काढतले. माझ्या जीवात मळ काढणारो कोण नाही. हा कोण तो? ओ जडो जडो आयला खडपेला.
अगं बाई, आले वाटत.
ओ जडो.
आला बाबा, या घरात.
होय हो
शी, काय हो?
हो
दारू पिऊन आलात? काय विचारते मी तुम्हाला, दारू पिऊन आलात का? काहीतरी विचारते मी तुम्हाला, दारू पिऊन आलात का?
वाईट घेतलंय, वाईट घेतलंय.
काय जराशी बोलताय, जराशी बोलताय, पाय तुमचा जमिनीला लागत नाही, डोळे तुमचे उघडे नाहीत आणि जराशी बोलताय.
होय होय.
कुणी दिली तुम्हाला? कुठं पिऊन आलात? का पिलात तुम्ही? कुणी सांगितले तुम्हाला?
जडो सकाळी घरातून जाताना ठरवून गेलोय, आज उठला दारियाच्या थेंबाक हात लावतोय नाही, अजिबात घेऊचोय नाही.
काय काय मग पिऊन का आलात दारू? मग आता या गंमत कसली आली?
गंमत काय झाली, घराकडून बाहेर पडान गेलं आणि बुडल्या वाटात गेलं, थंय गावलो आमचो गणपत, गणपत पेडणेकर.
हा हा, काय सांगताय? गणपत पेडणेकर का?
होय मागावं लागलो, अरे सोमा आज उन्हाक लागलो, हल्ल नाही कसो बुवा, बघायचे आता आज हल्ल नाही कसो.
त्याचं काय झालं? हा बाई, तुम्ही हलायला डुलायला लागलात की त्याला बरं वाटतं की काय?
मी उठला आज अजिबात घेऊ नाही, हलत नाही कसो.
हा बरोबर बरोबर.
तर उन्हाक लागलो, ये दोघे वाज वाज घेऊया.
काय सांगताय?
देवा शपथ, तुझ्या गळ्याची शपथ.
माझ्या गळ्याची शपथ कशाला घेताय? त्यानं असं सांगितलं तुम्हाला?
होय मी उठला, हा नको उठला नाही लागलो, माझं तू शब्द मोडतो.
शी, मग काय म्हणा,
अरे गणपत पेडणेकर कोण आता तुका दाखवायचा ना लागलो, माझो शब्द मोडतो.
तुम्ही नाही म्हणालात ना?
नाही उठलं ते नाव लागलो, शब्द मोडतो.
हा
आता येद्या मोठ्या माणसात उठला शब्द कसं मोडतलो?
बाई, काय
त्याच्या बरोबर बसलाय आणि वाईट घेतलंय.
काय सांगताय?
देवा शपथ.
शब्दासाठी घेतला?
होय शब्द कोणचो मोडता नाही, कोणाचा काय सांगा घ्यायचा नाही, केव्हा कोणची गुटलीवर जायची.
काय शब्द द्यायचा कुणाचा? ओ पण, ओ पण मला सांगा, याचा विचार करताय तुम्ही, शब्दाचा विचार.
करताय?
हा.
त्याच्या शब्दाचा विचार केला, माझ्या शब्दाचा विचार नाही केलात का?
हय गो.
बोलल्या होते ना तुम्हाला घेऊ नका म्हणून.
हय.
मला सांगा हो, एवढीशी घेतलाय म्हणून सांगताय, तरी सुद्धा पाय तुमचे लागत नाही कशाला?
हय. हय. थंयसून पुढे गेलंय, पुढे गेलाय तर काय मैगो गावलो, मैगो पूर्वाचो.
हा? कोण? बाई, देव माणूस हो, देव माणूस.
हा. हय.
असं वाटतं ना चौरंगावर बसून त्याची पूजा करावी.
हा. त्याच्यापेक्षा तो सत्यनारायण बांध चौरंगार बसून. तुका गाठला तो देव माणूस तो.
देव माणूस होतो.
तुका काढता ढवळे कपडे घालता म्हणजे देव माणूस.
होय तर.
तो बाहेर ढवळ भुतून सत्यानाशी काळोखी टाका मेला. देवा शपथ.
काय करतो हो बाबा तो?
काय करता? ह्या खिशात बाटलो, ह्या खिशात बाटलो, तुका काय वाटला?
हा,
हे पाणी याचे, पाणी याचे नाही सोऱ्याचो.
पाण्याच्या बाई दारू
माकाव लागलो चल सोमार चलू लागलो तरी आडोसा कुडियेत घेऊन गेलो.
दारू पितो गवताच्या.
हो, कोणी लोक कोणी बघितलं?
काय सांगताय?
आमचा काय चा काय वाटेन चालतं ना सगळे त्या तुमचं सोय करतो त्याचा सगळा दडान कुडिये पाटकडे.
होय होय, माझ्याहून मागावून.
थंयसर वाय त्याच्या बरोबर घेतलं.
का काय सांगताय तुम्ही?
देवा शपथ.
भले भले होते त्यांची अशी अवस्था. हा, आणि ते सांगतात आणि तुम्ही घेऊन येताय.
शब्द कोणता चढू मोडता का माने?
शब्दासाठी शब्दासाठी सगळं करताय.
हा.
शब्द बऱ्याचा आहे की वाईटाचा आहे याचा विचार करत नाही तुम्ही.
तू आला का?
बोलणार नाही कशी? एक वेळा नाही हजार वेळा बोलणार. काय केलं हो तुम्ही? हे घेऊन घेऊन काय जीवाची वाट लावून घेतलात बाबा. दारू पिऊ नका, दारू जीवाला बरी नसते, दारू वाईट आहे. सांगितलं तुम्हाला एक वेळा मी हजार वेळा सांगितलं.
मुळात या. तुका दारू वाईट म्हणून सांगलीच कोणी आधी?
मी सांगते ना, मी पाहते.
अगो जगात दारी एक किंमत आहे, ती खायच्या गोष्टी किंमत नाही काय बुवा?
काही सांगू नका.
काय दारू एक किंमत नाही.
दारूला कधी किंमत नसते. दारूला कशी किंमत असणार?
अगो दूध विकणारो माणूस सकाळी लोकांच्या घराकडे दुधाचो किटलो घेऊन फिरता.
पोटासाठी जातो तो.
दूध घेताच घे, घेताच घे.
हो,
दारू विकणारो माणूस कोणच्या घराकडे जाता काय बघूया दारू घेऊन इकडे. दारू घेणारा माणूस 3 मैल चलत जातो. लक्षात ठेव, किंमत खेका जाग्यावर जाऊन वस्तू घेतली त्याका किंमत. घराकडे भाजी घेऊन सुद्धा लोक येतो, दारूकार कोणच्या घराकडे जाता ना. लक्षात ठेव, जगात किंमत दारी असायची खायच्या गोष्टी ती गिकूक घेऊन जाऊची लागणार नाही, लोक थंय जाऊन चलत घेतले.
असू द्या असू द्या. दारूची तो दूधवाला फिरतो ना, तो पोटासाठी फिरतो, पोटासाठी.
हा हा. आणि दारू विकता तो खेका
तो दुसऱ्याचीच घर उजाडण्यासाठी.
या बघ कोण कोणच्या तोंडात कोण चमच्यान भरयता, घेणारो आपणच जातो लोक खाली.
येणार काय? तुम्हाला जागा सुद्धा माहित आहे? जागा सुद्धा माहित आहे तुम्हाला?
शोधून शोधून काढतलो माणूस.
होय. हा
येणारो माणूस नवीन जागेर गेलो काय शोधतलो, त्याका बरोबर ठाऊक असा.
हा
साधारण हलत येणारो माणूस बघल्या काय त्याका गाठतलो शिवग्यासारखो.
हा.
असा.
म्हणून काय झालं बाबा? दारूचे कसले मोठेपणा सांगताय तुम्ही मला? हे दारूचे मोठेपणा तुमच्या?
दारियाचे फायदे तुका ठाऊक.
दारूचे फायदे नसतात बाबा, तोटे असतात.
दारियाचे फायदे होत.
काय?
दारूकार माणूस आयुष्यात कधी खोटा बोलणार नाही, लक्षात ठेव.
काही सांगू नका. हा
सज्जन माणूस खोटा बोला, पण दारू खाल्यान शेजाऱ्याचा आणि शेजाऱ्याचा भांडण जाऊ नये.
हा
गाळी कोणी घातले हे दारूगाराकच विचारू काय, तो बरोबर सांगतो, अमक्यानच गाळी घातल्या.
हा? हो पण बाबा हे तुम्हाला
सज्जन माणूस सांगतो ना, तो बाहेर सज्जन सोरेकार सगळा फकाफक बोलतो घेतल्यान.
हा मोठेपणा सांगताय, पण याच्यामुळे काय होणार?
ऐका लावणे म्हणतो. हा हा
दोघांच्या घरात क्लेश होणार ना, भांडणं होणार ना.
त्याका काय जाता, उतारली काय तो मोकळो.
म्हणजे याचाही तुम्ही मोकळे. हा, झाले तुमचे दारूचे फायदे.
दारूकार वाटेल चला ने बघ कुत्रो पुढ्यात उभं होता.
आता तुमच्या दारूचा आणि कुत्र्याचा संबंध काय
वाटेल चालताना हडेचो पाय चढे पडलो, मानेर पडलो, कुत्र्याच्या काय लागू जाग्यावर कुत्रो मरतलो. त्याच्यापेक्षा खरो फायदो सोरेकारा आवशी बापाशी तो म्हाळ घालूचो लागणार नाही.
अजून आहे? काही सांगू नका
सोरेकाराक कधी आवशी बापाशी तो म्हाळ घालूचो लागणार नाही.
बाबा. बाबा हे घ्या. रामा
हे बघल्यात मा रामा आरोसकर, रामा आरोसकर त्यांच्यानी माझ्यासाठी 100 आणि माझ्या चेडवाक 100 रुपये बक्षीस दिला. त्यांचे तुमचे सगळ्यांचे आभार मानतोय आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय.
हे मी ठेवते माझ्या जवळ, तर तुम्ही दारू पिऊन येणार पुन्हा सांगतायत मला. हो
तसेच हे बघा, हे बाळा पानगम वाटेत गावले
हे कुणी दिले? हे वाट तुम्हाला मार्गात देतात हे.
देव माणूस बाळा पांगम त्यांच्यानी तुका पन्नास माका पन्नास, देवान त्यांचा तुमचा तुमच्यावर सगळ्यांच्यावर आमच्या बरा करू.
अगं बाई. हा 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 इथं द्या, इथं द्या, घर खर्चाला पडतील ते. तुम्ही काय दारू पिऊन येणार काय? हो बाबा मला सांगा,
कित्याक उचलं सोरेकाराक आवशी बापाशी तो म्हाळ घालूचो लागणार ना.
जन्माला आलेला कुठलाही पुरुष असो, आई बापाचं श्राद्ध त्याला घालावं लागतं.
हा
हो तुम्ही नाही घातला?
अगो मेले सोरो खाऊन खाऊन आवशी बापाशीच्या आधी हो वरते जातो.
हो
माळ कोणतो घालतो लो, माळ कोणतो घालतो लो,
हे मला नाही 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 नाही.
माळ घालतो
पण मला सांगा, दारू पिऊन पिऊन आई बापाच्या अगोदर हा वर जाणार, मग मागं असणार त्याच्या बायकांनी पोरांनी करावं काय?
त्याका देव असा बबलू.
ओ देव असाल कसा?
कोण कोणा कुण्या या जगात मरातो नाही, लक्षात ठेव.
ओ मला सांगा, एखादी बायको किंवा मुलं कुणावर अवलंबून असतात?
हा काय तू वळख.
नवऱ्यावर असतात ना. आणि तुम्ही म्हणता मला बोलू नको म्हणून, का बोलू नको? एकदा नव्हे सांगून ठेवते तुम्हाला, हजार वेळा बोलणार बोलणार, माझा अधिकार आहे.
हा बोल बोल.
बसा इथं,
तुझ्या मागा बोलणार तरी कोण असा मागा बोललो बोल किती गेल्या मागा बोल.
बसा इथं.
एवढं कोण
रडू नका बाबा, रडू नका. रडताय कशाला बाबा?
तुझ्या मागं बोलणारा कोण आला नाही.
होय हो होय, मला सांगा रडताय कशाला तुम्ही? आणि मला तुम्हाला मी काय वाईट बोलते का? आणि मला काय हौस आहे काय बोलायची बाबा? मला काय आनंद वाटतो का हो तुम्हाला बोलायला? मला सांगा, दारू पिऊन पिऊन काय जीवाची अवस्था केला हे पाहताय ना तुम्ही बाबा? मग याच तुमच्या दारूपायी कंटाळून आई सुद्धा सोडून गेली आम्हाला बाबा. तुमच्या एवढं जग पाहिलं नाही हो, पण जेवढं जग पाहिलं ना त्या जगाची अवस्था पाहिली मी. दारू पिऊन पिऊन काय अवस्था झाली हे स्वतःच्या डोळ्याने पाहते. आणि तशीच अवस्था जर का तुमची झाली असेल आणि आईच्या वाटून तुम्हाला एक दिवस काही झालं तर मी कुणाच्या जीवावर जगायचं, मी कुणाजवळ पाहायचं? बाबा, या स्त्रीला एकटीला जगायला हा समाज कधी देत नसतो हो. एखाद्या पुरुषाला या विश्वात जगणं फार सोयीस्कर होतं, पण एखादी एकटी जर का स्त्री जगत असेल ना तर हा राक्षस रूपी निर्दयी समाज त्या स्त्रीला या जगात जगू देत नाही बाबा. तो त्या स्त्रीचे लचके लचके तोडतो. बाबा, मला तुमच्याशिवाय कुणाचा आधार नाही हो. मला तुमच्याशिवाय कुणी नाही बाबा, कुणी नाही. मला फक्त तुम्ही हवे आहात, मला फक्त तुम्ही हवे आहात.
पोरा माझ्या हृदयावर घाव घालतो. बोलता बोलता सहज बोलान गेला तो. दारू पिऊन पिऊन ह्या जग सोडून तुम्ही गेलात तर या जगात माका कोणाचा आधार. लोहारान जसो लोखंडावर घाव घालतो तसो घावातल्या बापाशीच्या हृदयावर पोरा घालतो. पोरा आयुष्यात माका कधी कळला नाही हो. या दारियेच्या नशेत, या दारिये पायी माझ्या वाढलेला पोर घरात हा चेडवाचं लगीन करू काय तर तो सुखी संसार या दारिये पायी पोरा माका कधी कळला नाही. नाही या बापाशी पोरा माका क्षमा कर, पोरा माका क्षमा कर.
नाही बाबा, असं म्हणू नका.
तुझ्या कपाळात हात ठेवून शपथ घेतो, आजपासून दारियेच्या थेंबाक हात लावतोय नाही. आणि जेव्हा तर दारू खाऊची येळ येईल तेव्हा तर या घराची पावडी चढायचंय नाही. ह्यो शब्द या सोमक्या मडवळाचो असा पोरा लक्षात नाही.
होय बाबा.
पोरा कळलं.
नका. बाबा, ओ माझ्या डोकीवर हात ठेवून शपथ घेण्याची काय गरज? मला तुमच्या शब्दावर विश्वास नाही का? मला तुमची खात्री नाही का? मला ठाऊक आहे तुम्ही शब्द दिलाय ना तो निश्चित पाळणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही शपथ घेतलात मग याच्या पुढं दारूचं नाव काय, दारूचा विचार, दारूची आठवण सुद्धा येता कामा नाही. दारू सोडली म्हणजे सोडली, याच्या पुढे दारूची आठवण सुद्धा नको घरात.
तुझ्या पाया पडत ती या दारू दारू हुनत राहा नको.
का?
माझी आता उतरली या. एका शब्दात सगळी माझी दारू उतरलं. ती या परत परत दारू दारू हुनत राहिलो काय माझ्या जिभेत पाणी सुटत राहतो.
आता
मग मैगोतडे वाट बघितच असतो ह्याका केव्हा पाडून घालू
नका नका, त्या गुरुवांच्या मैयाला सांगून ठेवा दारू द्यायची नाही म्हणून.
नाही.
माझं नाव सांगा त्याला.
देवा शपथ आता त्याने सांगल्या ही दारू घे आणि वरती आणखी 100 दिल्या कधी दारी खावतय नाही दारू खावतय.
हो काय? हा हा शी, पाप म्हणून सांगा त्याला, पाप सांगा. हो. आणि बाबा काय हो, कपडे आणायला गेला होता ना, घेऊन आलात ना?
हो हो काय काय सगळ्यांना ह्या बघ तुका गाठला ह्या तर मै घेतात ना खाली काय काय घालता बघ.
हे असे घालून घालून वाट लावली त्यानं.
झील झालो लग्नाचं तरी अजून ढवळे कपडे घालून फिरता.
शी, काय हो बाबा, काय दुर्गती येते हो याला.
हो काय आता दारू करायच्या कपड्यात काय वासच येतो लो.
ओ बाबा, पण म्हणून काय झाला?
आणि धूप किती देतले बरे कपडे कोण धूप देत पोरा आधी ह्या बघ ह्या कोणचा या योगल्या गावड्याचा त्याचाही तसाच झाला.
असे बनवायचे का? हो. हे कुणाचा, हे कुणाचा आणला? अगं बाई, होय का?
लगीन झाला कधी दुसरा लगीन नाव शोधता मग.
काय सांगावं याला?
देवा शपथ काय करशी त्यांका काय सामान ना.
एक लग्न झालं तरी चार चार लग्न करायला लाजतात.
हो एक पुस्तका नाके नऊ जात.
हो. मग आणि आणि आणलात ना?
आता सगळा ह्याच्यात असा. होय काय
असं करा, मी कपडे घेऊन जाते नदीवर, तुम्ही आज येऊ नका, तुम्ही आराम करा, आराम करा, आराम.
हा हा मी नको.
तुम्ही कशाला येता? तुमच्या अजून पाय लागत नाही जमिनीला, पडला तर कुठं काय करणार तिथं?
हा होय हा लोणचा लोणचा कित्याक लोणच्याशिवाय कधी मी जेईल
जेवण बनवून ठेवलं, जेवून घ्या. लोणचं कशाला? हो बाबा, तेव्हा तुम्ही दारू पित होता, तेव्हा लोणचं लागत होतं आंबट खायला तुम्हाला जिभेला.
अजून तोंडाची चव जाऊक नाही.
नको नको, सोडलात ना?
एकदा वायच खात.
नको. असं करा, भाजी बनवली बटाट्याची, बटाट्याची बनवली, तिखट बनवली.
हा काय सांगत ती काय आमच्या नशिबात कुचलेलीच असा. ती नाही खाल्लं तर आम्ही मराचव नाही.
काय करणार बाबा, ते सुद्धा आता महाग झाले.
होय हो हा होय कितक्या बोलत.
हो असू द्या, हे मी घेऊन जाते, तुम्ही कुठं जाऊ नका. काय करणार बाबा, मला सवय झाली बोलायची आणि तुमच्यासाठी बोलावं लागतं मला.
हा हा होय होय
होय, तुम्ही असं करा, जेवून घ्या, मी हे घेऊन जाते नदीवर, आणि कुठं जाऊ नका.
होय नाही.
कोणी कोणी येणार तुम्हाला दारू प्यायला बोलवायला.
आता देवा शपथ शपथ घेतले दारू घेऊच नाही.
सोडली म्हणून सांगा, दारू प्यायची नाही.
कळलं नाही.
मी येते नदीवर जाऊन, लवकर या, कुठं जाऊ नका.
होय लगेच.
बाबा येते हो.
बेगीन ये.
जाऊ नका कुठं.
खंय ये यावचा नाही.
नाही, कधी नाही येणार.
हय.
बाबा हो, येते मी.
हो.
जाऊ नका.
काय करू तुझा?
जाऊ नका कुठं. लवकर येणार.
काय बापाची ती दया असा. एकाद्रा चेडू माहेराक येता आणि परत घरात जाता. बाबा जातोय, बाबा येतोय, जाता मेला कपडे धू, पण धायाला सांगता जाताय आणि येतोय. देवा शपथ चेडू मादाता इतक्या गोड बोला असा. वाटेन चलता चलता कोणाक भावोजी होणार, कोणाक काका होणार आणि हाडी जीभ घालून बोला आणि काय कोणता घरी सांगा गावचा नाही.